नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. तब्बल बावीस हजार परत करून एस टी वाहक नागनाथ पेटेकर ठरले प्रामाणिकपणाचे ब्रँड अँबॅसेडर. पैशासाठी माणुसकी विसरत चाललेल्या काळात देगलूर एस टी डेपोचे वाहक नागनाथ राजाराम पेटेकर यांनी दाखवलेलं उदाहरण सर्वांसाठी प्रेरणादायी ठरलं आहे. वजरगा येथील महिला प्रवासी सविता कोकणे या उतरताना विसरलेली तब्बल बावीस हजार रुपयाची पर्स त्यांनी कुठल्याही मोहाला बळी न पडता सरळ आगार प्रमुखाकडे जमा केली. ही रक्कम परत मिळताच महिलेच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद आणि डोळ्यात दाटलेले अश्रू पाहून माणुसकी अजून जिवंत आहे याचा प्रत्यय आला. या प्रामाणिकपणाबद्दल एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आगार व्यवस्थापक संजय अकुलवार, traffic inspector Sonkamble, A T I Chopde आदी मान्यवरांच्या हस्ते नागनाथ पेटेकर यांचा सत्कार करण्यात आला. साहित्य चित्रकार बालाजी पेटेकर व रांगोळीकार शिवाजी पेटेकर यांचे बंधू असलेले नागनाथ पेटेकर हे आज समाजासमोर इमानदारीचा आदर्श बनले असून त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. स्पेशल रिपोर्ट करण सुवर्णकाळ सह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.